सरकार पास झालेलं आहे हे सरकार पास म्हणजे मेरिटवर पास झालेले नाही त्यामुळे ओबीसी बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या <laughs> लोकांना माझी विनंती आहे आपल्या लढाईमुळे आपण या शासनाचं लक्ष वेधून घेण्याबाबत सक्सेस झालेलो आहोत विजय जरी झालोत असलो तरी आपल्या आंदोलनाकडे लक्ष दिलेलं आहे

त्या घटनात्मक तरतुदीनुसार होऊ शकत देश काय अराजकता राज्य काय का शासन अशा लोकांना काय इंटरट्रेन करत याच मला पडलेलं कोड आहे करोड सरकार आहात तुम्ही दुसरं मंत्रिमंडळ करा म्हणजे हे काय हे चाललंय काय का राज्यामध्ये आताच जे आम्हाला आम्ही हे आंदोलन स्थगित केले असा आहे तुम्हाला सांगितलं आंदोलन

म्हणजे सरकारवर पास झालेलं नाही त्यामुळे ओबीसी आणि महाराष्ट्र आहे आपल्या लढाईमुळं आपण या शासनाचं लक्ष वेधून घेण्याला आपण झालेलो आहोत विजय जरी जाणवत असतो तरी आपल्या आंदोलनाकडे लक्ष केलेलं आहे

पडलेलं कोड आहे बारा करोड जनतेच मंत्रिमंडळ म्हणजे हे काय हे चालले काय का राज्यामध्ये आमची मागणी अशी होती की बोगस सर्टिफिकेट तुम्ही अर्लियर करेक्शन इश्यू केले आणि शासनाकडे संरक्षणात इश्यू केले ज्या भागात त्या भागात अधिकाऱ्यांना ऑर्डर दिली आणि हे विक्रमी वेळात इश्यू केले हे अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही केलेले बोगस दाखले जे इश्यू केले याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे याच्यावर आमच्या हरकती आहे त्या हरकतीचं झालं काय याची श्वेत प्रक्रिया आम्हाला शासनाने जाहीर करावी ऍक्शन त्याचा रिपोर्ट आम्हाला सादर करावा आणि याच्यावरती ह्या अंतिम आम्ही आमच्यावर शासनाने यावरती काही बोललेलं नाही म्हणून आम्ही या मुद्द्याबद्दल आम्ही नाराज आहोत आणि आम्ही पुढच्या आंदोलनाच्या आंदोलनामध्ये आम्ही हा विषय लावून घेणार आहोत आणि पुढचा विषय आमचा पंचायत राज मधला आमचं छप्पन हजार रिझर्वेशन केलेलं आहे आणि गेल्या तीन वर्षापासून कोर्टामध्ये आमची केस पेंडिंग पेंडिंग आहे आणि त्यामध्ये शासकांना विनंती करणार आहे की नाही या पंचायत राजच्या निवडणुका ओबीसी आरक्षणाशिवाय घेणार आहे याचं उत्तर आपल्याला शासनाने द्यावं